नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेल्या महाराष्ट्रातील खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती करून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू पुढील प्रमाणे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला पहिला खेळाडू आहे शुभम राहटे. स्थानिक विजय क्लब मुंबई संघाचा खेळाडू शुभम राहटे याला नऊ लाख रुपये बोली लावत बेंगलुरू बुल संघाने त्याला आपल्या संघात घेतले आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला पुढील खेळाडू आहे शुभम बिटके. स्थानिक राकेश भाऊ गुले कबड्डी संघ पुणे संघाचा खेळाडू शुभम बिटके याला नऊ लाख रुपये बोली लावत बेंगलुरू बुल संघाने त्याला आपल्या संघात घेतले आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे साहिल राणे. स्थानिक गुड मॉर्निंग स्पोर्ट्स क्लब मुंबई शहर संघाचा खेळाडू साहिल राणे याला नऊ लाख रुपये बोली लावत बेंगलुरू बुल संघाने त्याला आपल्या संघात घेतले आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे रोहन तुपारे. स्थानिक ग्रीनी जिमखाना नवी मुंबई संघाचा खेळाडू रोहन तुपारे याला नऊ लाख रुपये बोली लावत पुणेरी पलटण संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे सुरेश जाधव. स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे संघाचा खेळाडू सुरेश जाधव याला नऊ लाख पन्नास हजार रुपये बोली लावत तमिळ तलावा संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे बाळा जाधव. पुणे जिल्ह्यातील एक अनुभवी खेळाडू प्रो कबड्डी स्टार बाळा जाधव याला तेरा लाख रुपये बोली लावत पटना पायरेट्स संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे मयूर कदम. स्थानिक गणेश क्लब उरण रायगड संघाचा राष्ट्रीय व प्रो कबड्डी स्टार खेळाडू मयूर कदम याला एफ बी एम कार्डचा वापर करत तेरा लाख रुपये बोली लावत बंगाल वॉरियर्स संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला पुढील महाराष्ट्रातील खेळाडू आहे प्रणय राणे. स्थानिक नवोदित कबड्डी संघ मुंबई संघाचा प्रो कबड्डी स्टार प्रणय राणे याला तेरा लाख रुपये बोली लावत युपी योद्धा संघाने आपल्या संघात घेतला आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला पुढील खेळाडू आहे अजिंक्य पवार. स्थानिक वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी चिपळूण संघाचा प्रो कबड्डी स्टार खेळाडू अजिंक्य पवार याला तेरा लाख रुपये बोली लावत दबंग दिल्ली केसी संघाने त्याला आपल्या संघात घेतला आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे अरकम शेख. स्थानिक स्वास्तिक क्रीडा मंडळ मुंबई संघाचा प्रो कबड्डी स्टार खेळाडू अरकम शेख याला पंचवीस लाख तीस हजार रुपये बोली लावत दबंग दिल्ली केसी संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे.
Pro Kabaddi पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे संकेत सावंत. स्थानिक अमर क्रीडा मंडळ मुंबई संघाचा राष्ट्रीय व Pro Kabaddi star defender Sanket Sawant याला चाळीस लाख पन्नास हजार रुपये बोली लावत पटना पायरेट्स संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. Pro Kabaddi पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे आकाश शिंदे. स्थानिक ब्रह्मा स्पोर्ट्स क्लब नाशिक संघाचा राष्ट्रीय खेळाडू व Pro Kabaddi लीगचा सुपरस्टार खेळाडू आकाश शिंदे याला तब्बल त्रेपन्न लाख दहा हजार रुपये बोली लावत बेंगलुरू बुल संघाने त्याला आपल्या संघात घेतला आहे. Pro Kabaddi पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झालेला व सर्वात जास्त बोली लागलेला महाराष्ट्रातील खेळाडू आहे शुभम शिंदे. स्थानिक वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी चिपळूण संघाचा स्टार खेळाडू व Pro Kabaddi लीगचा स्टार डिफेंडर शुभम शिंदे याला तब्बल ऐंशी लाख रुपये बोली लावत तेलुगू टायटन संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. तर मंडळी, हे होते Pro Kabaddi पर्व बाराच्या लिलावामध्ये निवड झाले महाराष्ट्रातील खेळाडू. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.